कसारा वन जमिनीवर ठाणेच्या विद्यार्थ्यांनी केले वृक्षारोपण. ठाणे येथील सहयोग college hotel and tourism management Thane येथील डिप्लोमा व अ, डिग्रीच्या दोनशे पन्नास विद्यार्थ्यांनी केले कसारा येथील वन आरक्षित क्षेत्रात एक हजार वृक्ष लागवड. त्यावेळी कॉलेजचे शिक्षक आशिष सर, इतर शिक्षकवृंद उपस्थित होते. कसारास्थित विगा वन विभागाच्या वनरक्षक R F O Chetana Shinde madam, Bhoir दादा, फाळके दादा व सहकारी तेथील समाजसेविका माधुरी आहिरे यांनी मोलाचे सहकार्य.
खाली ठेव, खाली ठेव.
चलो, इनॉग्रेशन, नाइस इनॉग्रेशन. गणपती बाप्पा. चलो चलो, पेड़ा वेड़ा मिलना है सुबह तैयार.
अरे, ऑडिओ मध्ये जा.
एक नंबर, एक नंबर, नाइस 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 cameraman.
दादा थांब, विचारायला.